सुंदर परिसर, असं खेळाचं ग्राउंड आहे, एवढं सुंदर सगळं आहे. मग ओसाड माळरानावरती मला चार ओळी लगेच सुचल्या की ओसाड माळरानावरती जेव्हा गुलमोहर फुलतो, ओसाड माळरानावरती जेव्हा गुलमोहर फुलतो तेव्हा लक्षात येतं की बदलण्यासाठी परिस्थिती नाही, बदलण्यासाठी परिस्थिती नाही तर भक्कम मनस्थिती लागते. काय लागते? मनस्थिती लागते. म्हणून जेव्हा आपली मनस्थिती बदलते ना, तेव्हा बरोबर आपण योग्य मार्गाकडे जात असतो. आपल्याला उगीच वाटतं बाबांनी मला बुटच दिले नाहीत, शाळेचा नवीन ड्रेसच दिला नाही, पेनच नवीन दिला नाही, माझ्या मैत्रिणीकडे आहे, माझ्या मित्राकडे आहे, माझ्या मित्राला पहा त्याची आई रोज मोबाईल देते, मला देतच नाही. उगीच आपण आपलं मानसिक आरोग्य खराब करून घेत असतो आणि अभ्यासावर चिडचिड, जेवायचं नाही, आज मला हेच नको, डब्यात तेच दिलं. हे जे आपली मानसिक स्थिती जी बदलत असते, आपल्याला वाटतं त्याला किती छान ड्रेस, त्याचा वाढदिवस केला, 500 रुपयाचा केक आणला आणि माझ्या वाढदिवसाला. म्हणून तुम्ही जेव्हा कधी तुमचा वाढदिवस साजरा, 500.